सर्वोच्च न्यायालयाच्या उच्च खंडपीठाने सात जजेसचा बेंच यांनी एक निकाल दिलेला आहे की एस सी एस टी जे आरक्षण आहे, या आरक्षण आता पुढे कसं दिलं जावं अशा प्रकारचं मार्गदर्शन सर्वोच्च न्यायालयाने सरकारला दिलेलं आहे. कारण संविधानामध्ये काय तरतुदी आहेत, कुठल्या कलमा आहेत, त्याचा अर्थ लावण्याचा अधिकार हा संविधानानेच सर्वोच्च न्यायालयाला दिलेला आहे. म्हणून वेळोवेळी जेव्हा अशा प्रकारची पिटिशन दाखल होतात तेव्हा सर्वोच्च न्यायालय संविधानामधील या कलमांचा अर्थ लावते आणि निकाल देत असते. म्हणून अशाच प्रकारची जी पिटिशन चालू होतं तर त्यावर त्या ठिकाणी निकाल त्या पिटिशनवर सर्वोच्च न्यायालयाने दिला. त्यामध्ये सात जजेसचे बेंच होतं, परंतु या सात बेंचने सात जजेसच्या बेंचने जो निकाल दिला त्यातल्या एका न्यायमूर्तींनी, ती न्यायमूर्ती होत्या जस्टिस बेला त्रिवेदी, तर यांनी या निकालाच्या वेगळं थोडंसं मत या ठिकाणी दर्शवलेलं आहे आणि सहा जजेसनी हे वेगळं मत या ठिकाणी दर्शवलेलं आहे. आता हे मत त्या ठिकाणी दर्शवताना किंवा हा निकाल देताना कुठल्या गोष्टी त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने लक्षात घेतल्या की पहिलं की सुरुवातीपासून या एस सी आणि एस टी या जमातीवर भेदभाव त्या ठिकाणी होत गेला, म्हणून हा भेदभाव दूर करण्याकरता हे आरक्षण त्या ठिकाणी दिलं गेलं आहे, पहिली गोष्ट. दुसरं त्यामध्ये की एखाद्या वर्गामध्ये ज्या वेगवेगळ्या जाती असतात आणि एस सी वर्गामध्ये एस टी वर्गामध्ये ज्या अनेक जाती आहेत, तर काही विशिष्ट जातींना त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ मिळाला, परंतु त्याच वर्गामध्ये इतर ज्या जाती आहेत त्यांना आरक्षणाचा आजच्या तारखेमध्ये लाभ मिळालेला नाही. तर तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि संविधानकारकांचा आरक्षण देण्यापाठीमागचा आशय काय होता, तर तो आशय देखील या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेला आहे. तर त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आरक्षण जे आहे हे आरक्षण या मागासवर्गीयांना या सर्व क्षेत्रामध्ये संधी देण्याकरता दिलेला हा एक आधार आहे. म्हणून आरक्षणाच्या माध्यमातून हा आधार दिला जातो आणि या आधाराच्या माध्यमातून मग सामाजिक, आर्थिक आणि राजकीय उन्नती त्या वर्गातील लोकांची त्या ठिकाणी व्हावी, म्हणजेच इतरांच्या बरोबरीचं स्थान या इतर मागासवर्गीयांना देखील त्या ठिकाणी या समाजामध्ये प्राप्त व्हावं, हा उद्देश आरक्षण देण्याचा संविधानकारकांचा होता. मग तो उद्देश सफल झाला का?
हा एक प्रश्न सर्वोच्च न्यायालयासमोर होता की स्वातंत्र्यप्राप्तीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतरही या तळागाळातील लोकांपर्यंत किंवा मागासवर्गीयातील या लोकांपर्यंत हे आरक्षण का पोहोचू शकलं नाही? तर याचं जेव्हा त्या ठिकाणी सविस्तर या पिटिशनमध्ये दाखल केल्यानंतर केल्या गेली, त्यामध्ये असं आढळून आलं की काही विशिष्ट जातीचाच त्या ठिकाणी सर्वांगीण विकास म्हणा किंवा शैक्षणिक विकास किंवा आर्थिक विकास हा त्या ठिकाणी झालेला आहे, परंतु त्या वर्गामध्ये असणाऱ्या इतर ज्या जाती आहेत त्यांचा त्या ठिकाणी त्या प्रमाणात विकास होऊ शकला नाही, म्हणून त्यांचा देखील त्या ठिकाणी विकास व्हावा या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना सांगितलं की एस सी कॅटेगरी असो की एस टी असो, तर यामध्ये काय करायचं की इतर ज्या जाती आहेत त्या इतर जातींचे त्या ठिकाणी उपवर्ग तयार करावे. आणि उपवर्ग कसे, अ ब क ड. जसं तेरा टक्के जर आरक्षण या ठिकाणी महाराष्ट्रात एस सी कॅटेगरीला त्या ठिकाणी दिलं जात असेल तर त्यामध्ये सर्वात अधिक लाभ घेणारा समुदाय कोणता आणि त्यांची संख्या किती आहे या अनुषंगानं तेरा टक्केचं रिझर्वेशन आहे हे अ ब क ड मध्ये त्या ठिकाणी काय करावं, उपवर्गित करावं. म्हणजेच हा मोठ्या समुदायाला त्या ठिकाणी जास्त लाभ दिला जाईल, त्यापेक्षा छोट्या समुदायाला त्या ठिकाणी कमी टक्केच्या प्रमाणात लाभ दिला जाईल, परंतु एक दुसरा वर्ग दुसऱ्याचं आरक्षण त्या ठिकाणी घेऊ शकणार नाही. उदाहरणार्थ एस सी कॅटेगरीमध्ये महार समाजाकरता जर पाच टक्के त्या ठिकाणी आरक्षण राखीव त्या ठिकाणी केलं आहे तेरा टक्केमधलं, तर त्यातील जे दुसरी जमात आहे, चांभार आहे, खाटीक आहे, यांच्याकरता दोन टक्के तीन टक्के अशा प्रकारचं त्या ठिकाणी जागा काय करायच्या, राखीव ठेवायच्या. म्हणजे या तीन टक्केवर कोणी अतिक्रमण करणार नाही, त्या जातीच्या हक्काचं ते रिझर्वेशन त्या ठिकाणी राहील. आणि हे त्यांच्याकरता जर राखून ठेवलं तर त्या जातीतील लोकांना त्या ठिकाणी त्या टक्केवारीमध्ये लाभ घेता येणार नाही. परंतु आजपर्यंत काय होत आलं की तेरा टक्के आरक्षण आहे आणि जो समाज त्या ठिकाणी शिक्षण घेऊ शकला, ज्याने त्या ठिकाणी तशा प्रकारचे प्रगतीचे पावलं उचलले, ज्या कुटुंबातले लोक शिकून सवरून त्या ठिकाणी प्रशासकीय पदावर बसले, त्या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये आले, स्वतःच्या भरोश्यावर त्याने बुद्धीवर त्या ठिकाणी नोकऱ्या मिळवल्या. आता या समाजामध्ये मोठ्या प्रमाणात हे रिझर्वेशनचा फायदा घेतला गेला, परंतु ह्या एकाच जातीने घेतला आणि दुसऱ्या जाती त्या तशाच राहिल्या. हा एक त्या ठिकाणी भेद आहे. आणि हे समानतेचं जे तत्व संविधानामध्ये सांगितलं आहे या तत्वाचं ते सरासर उल्लंघन आहे. म्हणून पंच्याहत्तर वर्षामध्ये आरक्षण देऊनही का त्या ठिकाणी त्यांचा सर्वांगीण किंवा आर्थिक किंवा शैक्षणिक विकास होऊ शकला नाही, तर त्या पाठीमागचे कारणांची चर्चा या निकालामध्ये त्या ठिकाणी करण्यात आली. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना सांगितलं की याचे उपवर्ग तयार करावे. कोणी करावे? घटक राज्यामध्ये त्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्या जाती समूहात जेवढे की त्या ठिकाणी आकडेवारी असेल त्याची आकडेवारी त्या ठिकाणी सादर करावी, त्यानुसार त्या ठिकाणी तशा प्रकारचं सजेशन्स हे कोणाला द्यावं? केंद्राला द्यावं. आणि केंद्र सरकार मग राष्ट्रपतीच्या अधिकाराने सही शिक्क्याने मग त्या ठिकाणी काय होईल, ते आरक्षण तशा प्रकारचं लागू होईल. कारण एस सी आणि एस टी कॅटेगरीमधलं जे आरक्षण आहे हे राष्ट्रपतीच्या अधिकारामधलं आहे आणि राष्ट्रपती अधिकार स्वतः वापरत नाही, कारण आपल्या भारतीय संविधानामध्ये अशी व्यवस्था आहे की जे मूलभूत जे आहे अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत, जे की बेसिक अधिकार दिलेले आहेत त्या त्या क्षेत्राला दिले आहेत, परंतु त्याचा वापर वेगळी संस्था त्या ठिकाणी करत असते. म्हणून राष्ट्रपतीचे जे अधिकार आहेत ते कसे वापरायचे, तर केंद्र सरकारने त्या ठिकाणी सजेशन द्यायचं आणि राष्ट्रपतीने त्यावर त्या ठिकाणी मान्यता द्यायची. ही शासकीय व्यवस्था जी आहे हे संविधानामध्ये सांगितलेली आहे. म्हणून राष्ट्रपती करणार नाही तर राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्याने करेल? केंद्र सरकारच्या सल्ल्याने करेल. केंद्र सरकार कोणाचा सल्ला घेईल? घटक राज्यातील सरकारचा सल्ला घेईल. अशा प्रकारे अंतिम निर्णय हा राष्ट्रपतीचाच आहे. हा अशा प्रकारचा आशय देखील या निकालामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. म्हणून आरक्षण देताना अशा प्रकारचं त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि घटक राज्यामध्ये जे आरक्षण दिलं जातं ते राजकीय हेतूने प्रेरित आरक्षण असू नये, यावर देखील टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजेच एखाद्या त्या ठिकाणी वर्गाचा विकास झाला असेल तर त्याला पुढील आरक्षणाची गरज नाही, परंतु ज्यांना खरी गरज आहे त्यांना आरक्षण ते मिळालं पाहिजे. म्हणून एस सी किंवा एस टी कॅटेगरीमध्ये क्रिमी लेअर ह्या ठिकाणी लागू केलं पाहिजे. कारण ओबीसी वर्गाकरता जसं आठ लाखाची उत्पन्नाची मर्यादा आहे, तशीच एस सी आणि एस टी कॅटेगरी करता देखील ही मर्यादा कोणी ठरवावी? सरकारने ठरवावी. आणि या मर्यादेनुसार मग creamy layer, non creamy layer त्या ठिकाणी सर्टिफिकेट देऊन तशा प्रकारचा आरक्षणाचा लाभ वंचित लोकांना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. हा मुख्य उद्देश या निकालाचा आहे. म्हणून घटक राज्यांना कुठले अधिकार नाही आहे. घटक राज्यांना फक्त शिफारस करायची आहे. कोणाला? केंद्र सरकारला करायची आहे. संसदेला तो निर्णय घ्यायचा आहे आणि मग निर्णय घेऊन तशा प्रकारचं शिफारस राष्ट्रपतीकडे करायची आहे आणि राष्ट्रपतीने मग त्याला मान्यता द्यायची आहे. ही संविधानामध्ये सांगितलेली काय व्यवस्था आहे किंवा पद्धती आहे. तर हेच या निकालामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे जेणेकरून तळागाळातील जे वंचित राहिलेले इतर जाती समूह आहे त्यांना त्या ठिकाणी तो लाभ मिळेल. परंतु हा निकाल देताना एक ज्या जस्टिस होत्या त्यामध्ये बेला त्रिवेदी नावाच्या यांनी असं म्हटलेलं आहे की संविधानामध्ये जे आर्टिकल आहे त्या आर्टिकलचं सरळ सरळ हे उल्लंघन आहे, कारण या आर्टिकलमध्ये आरक्षण देण्याचा अधिकार हा मूळ राष्ट्रपतीचा आहे आणि राष्ट्रपतीचे अधिकार तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटला कसं देता, तर अशा प्रकारचं ऑब्जेक्शन त्यांनी घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारचे उपजाती वर्ग तयार करणं किंवा त्यामध्ये क्रिमिलेयर लागू करणं हे काही योग्य नाही, अशा प्रकारचं स्वतःचं एकट्या त्या जस्टिसने आपलं मत त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे. परंतु त्या पाठीमागे जर पाहिलं तर सर्वांना जर त्या ठिकाणी लाभ मिळवायचा असेल, प्रत्येकाला या क्षेत्रामध्ये मुख्य धारेमध्ये जर आणायचं असेल तर या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या पर्यायाशिवाय दुसरा काही आता त्या ठिकाणी इलाज राहिलेला नाही. म्हणून फक्त हे मार्गदर्शन केलेलं आहे. या मार्गदर्शन सरकारला निर्णय घ्यायचा आहे, संसदेमध्ये तो पारित करायचा आहे, राष्ट्रपतीने त्यांना मान्यता द्यायची आहे आणि त्याच्यानंतर हे अंमलात आणायचं आहे. तर अशा प्रकारचा ह्या आशय या निकालाचा आहे. म्हणून जेणेकरून ज्या लोकांना आरक्षण मिळालं नाही त्यांना आरक्षणाचा फायदा होईल आणि ज्या लोकांचा त्या ठिकाणी शैक्षणिक, आर्थिक किंवा राजकीय विकास झालेला आहे त्यांना पुर पुन्हा आरक्षणाचा लाभ मिळू नये, तर त्यांनी तो आपला हक्क सोडून दुसऱ्याला द्यावा, याकरता त्या ठिकाणी क्रिमिलेयरची मर्यादा त्या ठिकाणी घातली पाहिजे असं या निकालामध्ये सांगितलं गेलेलं आहे. म्हणून जस्टिस त्रिवेदींनी जे सांगितलेलं आहे, आपलं मत नोंदवलेलं आहे, तर त्याचं जर विश्लेषण केलं तर त्या विश्लेषणामध्ये फारसं महत्त्व या निकालामध्ये राहत नाही. एक त्यांचं व्यक्तिगत मत होतं, पण सारासार जर विचार करता प्रत्येक घटकाला जर त्या ठिकाणी जातीला जर त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे तर ह्या सगळ्या गोष्टी यापुढे अवलंबिणं अत्यंत आवश्यक आणि गरजेचं आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं तर माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये याचं जरूर प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.